चिंतामणी सहकारी गृहरचना संस्था थेऊर येथील श्री स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणी आज नवरात्री उत्सवानिमित्त पाचव्या माळेच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज यांचे श्री अंबामाता यांच्या रूपात दर्शन सर्व भाविकांचे मन या ठिकाणी मोहून घेत होते. यावेळी संस्थेच्या वतीने महाआरती पार पडली. त्यावेळी अनेक भक्तगण या ठिकाणी सहभागी झाले होते.